या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी गेल्या महिन्यामध्ये जाहीर केलं होतं की ही निवडणूक मी 100% लढवणार आहे. दिनांक 3 एप्रिलला सकाळी 11 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाराष्ट्रातील आणि माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांनी यावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो आहे. मी अपक्ष उमेदवारी भरणार आहे, त्यामुळं सर्व लोकांनी ताकदीनं यावं. जिल्ह्यातील राजकीय घडामोडी तुम्ही गेल्या 8, 15, 20 दिवसापासून बघताय आणि सगळी परिस्थिती आता या जिल्ह्यातल्या शेवटच्या माणसाच्या लक्षामध्ये आलेली आहे. वाटून खाण्याचा जो प्रकार असतो तो प्रकार सगळ्या लोकांना कळतोय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आज जी उमेदवारी जाहीर केलेली आहे ती भारतीय जनता पार्टीची डमी उमेदवारी आहे. भारतीय जनता पार्टी निवडून येण्यासाठी जेवढं करता येईल तशा पद्धतीचं नियोजन भारतीय जनता पार्टी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मिळून ठरवलेलं आहे. 4 दिवसापूर्वी मला काँग्रेसचे एक आमदार त्यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं तुम्ही कराडला या. मी त्यांना सांगितलं मला तुमची उमेदवारी नको आहे, मी तिकडे येणार नाही. तरीसुद्धा ते म्हटले की तुम्ही मीटिंगसाठी या. हॉटेल पंकज येथे माझी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये या राज्याचे माजी गृहमंत्री माननीय सतेज बंटी पाटील, आमदार आणि आपल्या जिल्ह्याचे युवा नेते माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम आणि काही जबाबदार माणसं होती. आणि त्यामध्ये सतेज बंटी पाटील हे माननीय खासदार राजू शेट्टी साहेब यांचा शब्द घेऊन आले होते. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला उमेदवारी द्यायचं आमचं ठरलेलं आहे. मी म्हणलं तुमचं खरं असेल तर सांगा, मी उमेदवारी 100% लढणार आहे, माझं तुमच्या उमेदवारीवरती काही अवलंबून नाही आहे, पण असं असेल तर खरं सांगा, नसेल तर मी निवडणूक लढवणार आहे. ते म्हणले मी शब्द घेऊन आलो आहे, मी त्यांच्याजवळ तासभर बसून आलो आहे. पण त्याच्यानंतर ज्या घडामोडी या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये घडल्या, भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरून माझं तिकीट त्यांनी नाकारलं. मला त्या गोष्टीबद्दल अजिबात दुःख नाही आहे. या जिल्ह्यामध्ये 2 मातब्बर उमेदवार समोर येत आहेत आणि या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांची धारणा आहे या दोघांना उमेदवारी मिळून सुद्धा ह्यांच्याकडे फटाकड्या उडवायला माणूस नाही. आणि माझी उमेदवारी नसताना सुद्धा मला हजारो लोक फोन करतायत की तुम्ही उमेदवारी भरा. या जिल्ह्यातला सर्व समाजातला काही लोक म्हणतात की मराठा समाजाचा मला विरोध आहे म्हणून तिकीट मला नाकारताय. अरे मराठा समाजाच्या पोरं माझ्या जीवाला जीव देणारी माणसं या जिल्ह्यामध्ये आहेत. अनेक गावं अशी आहेत की मी विधानसभेला मराठा समाजाच्या गावामध्ये नंबर 1चं मतदान 3 मराठा कॅन्डिडेट असताना घेतलेलं आहे. काही अफवा उठवणं आणि काही सांगणं हे जिल्ह्यातल्या लोकांना चालणार नाही. मी आज ठामपणे इथं सांगतोय की सांगली जिल्ह्याचा खासदार हा गोपीचंद पडळकर करायचं ठरवलं या जिल्ह्यातल्या लोकांनी आणि ही निवडणूक कुठल्याही पुढाऱ्याच्या हातामध्ये राहिलेली नाही.
ही निवडणूक सांगली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये गेलेली आहे. कोण कुणाला पाठिंबा देतंय, कोण कुणाच्या बाजूने बोलतोय, कुणाला कुठलं तिकीट आहे याला फार महत्त्व नाही आहे. देशात काही वातावरण असेल पण या जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे. या जिल्ह्यातली जनता हाच माझा पक्ष आहे. त्यामुळं उमेदवारी अर्ज दाखल करताना तुमच्या लक्षामध्ये येईल, या सांगलीमध्ये न भूतो न भविष्यतो असा कोणी अर्ज भरला नसेल. इतक्या लोकांच्या पाठबळावरती मी बुधवारी सकाळी 11 वाजता अर्ज भरतोय. आणि खासदार संजय काका पाटील आणि विशालदादा पाटील हे कारखानदार आहेत. कारखानदारांची बाजू घेणारी लोकं या जिल्ह्यामध्ये आता नाही आहेत. दोन दोन कारखाने विकत घेऊन त्यांची बिलं न देणारे किंवा इथली पण बिलं अजून पेंडिंग आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, तरीसुद्धा 200 रुपयाचा अजून हप्ता वसंतदादा कारखान्यानं दिला नाही. कामगारांची बिलं पेंडिंग आहेत. म्हणजे तत्वाला तिलांजली देण्याचं राजकारण आता जिल्ह्यामध्ये घडतंय, महाराष्ट्रामध्ये घडतंय. म्हणून सर्वसामान्य लोकांच्या भावनेपोटी माझ्यासारखा एक कार्यकर्ता एक नोट एक वोट याच्यावरती निवडणूक लढवतोय आणि पूर्ण ताकदीनं लोक माझ्याबरोबर आहेत.
बहुजन वंचित आघाडीनं पण तुम्हाला विचारलं होतं काय?
बहुजन वंचित आघाडीनं सुद्धा मला अनेक वेळा विचारलं होतं आणि आजही माझं सकाळी डॉक्टर बाळासाहेबांशी बोलणं झालेलं आहे, पण अजून माझं काही निश्चित नाही. पण माझी उमेदवारी अपक्ष म्हणून फायनल आहे. वंचित आघाडीशी माझं बोलणं चालू आहे, ते होईल न होईल मला माहीत नाही, पण माझी उमेदवारी निश्चित आहे.
तुमची उमेदवारी म्हणजे स्वाभिमानीकडून येते, आपण काँग्रेस हस्तक्षेप तितकेच कारणीभूत आहे का म्हणजे तुम्हाला उमेदवारी न देणं म्हणजे स्वाभिमानीकडून?
कुठं नाही नाही, स्वाभिमानीची सुद्धा यामध्ये चूक नाही. भारतीय जनता पार्टी यामध्ये सक्रिय आहे. माननीय खासदार राजू शेट्टींची सुद्धा यामध्ये चूक नाही, पण त्यांच्यावरती प्रचंड दबाव भारतीय जनता पार्टीचा आहे आणि हे सगळं गौड बंगाल फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा यामध्ये काही संबंध नाही.
काँग्रेसचा?
काय नाही,
तुमची लढत कोणाशी होईल?
संजय पाटील आणि माझी लढत आहे. जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवले, जिल्ह्यातल्या लोकांना संजय पाटलांची आणि गोपीचंद पडळकरची निवडणूक पाहिजे आणि मी निवडणूक फक्त जिल्ह्यातल्या लोकांच्यासाठी लढवतोय. इतका अन्याय आणि अत्याचार करणारी ही माणसं आहेत आणि जर प्रत्येक गोष्टीवरती जर पांघरून घालायला लागलो, ह्यांच्या विरोधात जर कोण बोलतच नसेल तर लोकशाहीला महत्त्व राहणार नाही. संजय पाटलांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीतले आमदार होते, इथले पदाधिकारी होते, तरीसुद्धा त्यांचं ऐकून घेतलं नाही. म्हणून मी माझी भूमिका अशी घेतलेली आहे की काही जरी झालं तर आपण यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची आणि जनतेमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी करायचं, त्याशिवाय आपण थांबायचं नाही. त्यामुळं मी निवडणूक 100% लढवतोय.
संजय पाटलांच्यावर
तुम्ही निवडणूक लढवणार असं तुम्ही सांगताय, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही ही लढवू इच्छिता?
या जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, जे म्हैसाळ असेल, टेंभू असेल, ताकारी असेल, या 4 वर्षामध्ये फक्त बटणं दाबण्याशिवाय काम कुठलंही झालेलं नाही. अनेक गोष्टी कागदावरती आहेत. मी जिल्हाभर सगळ्यात जास्त फिरणारा युवक कार्यकर्ता आहे. अनेक गावामध्ये गेलो, जत तालुक्यातली 42 गावं आजही कर्नाटकात जायची भाषा करतायत. त्यांच्या बाबतीमध्ये कर्नाटकमधून पाणी देण्याच्या संदर्भात सुद्धा अनेक वेळा बातम्या पेपरमधून येतात, पण त्याच्यावरती कारवाई होत नाही. माझ्या आटपाडी तालुक्यामध्ये मी 18 किलोमीटरचा कॅनॉल लोकसभागातून काढला. काम जर करायचंच असेल तर त्याला सत्तेत असताना तर सहज व्हायला पाहिजे, पण सत्तेत नसताना सुद्धा मी काम करू शकतो हे लोकांना दाखवलेलं आहे. माझ्याकडे कुठलं जबाबदारी नाही. मी गोटी खुर्द नावाचं एक गाव दत्तक घेतलं होतं, ते गाव तुम्ही जाऊन बघा, त्या गावातल्या लोकांच्या भावना बघा. आमदारांना आणि खासदारांना सुद्धा गावं दत्तक घ्यायची योजना सरकारनं आणली होती. खासदारांनी एक दत्तक गाव घेतलं आरवडे नावाचं तासगाव तालुक्यातल्या, तिथल्या लोकांच्या तुम्ही भावना बघा. आणि आमदारांनी या जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी गावं घेतलेली आहेत, पण मी कुठलाही पदाधिकारी नसताना, माझ्याकडे कुठलेही अधिकार नसताना मी लाखो रुपयाची कामं त्या गावामध्ये केलेली आहेत. युवकांच्या बाबतीमधले जे प्रश्न आहेत त्या बाबतीमध्ये मी 100% आवाज उठवणार आहे. लोकसभेमध्ये जाणं म्हणजे मंदिरं बांधणं, देवळं बांधणं, रस्ते करणं हे काम नाही आहे. लोकसभेमध्ये कायदा करण्याचं ते ठिकाण आहे आणि कायदा करण्याच्या ठिकाणावरती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाठवावं. मी तिथं निश्चितपणे चांगली बाजू मांडेल, लोकांच्या हिताची बाजू मांडेल. मी तिथं दिल्लीत जाईन आणि परत मुंबईमध्ये बदल्यासाठी फिरणार नाही, कमिशन खाण्यासाठी मुंबईमध्ये मी बसणार नाही. ज्यांना त्या सभागृहामध्ये कुठलाही प्रश्न मांडला नाही, या 5 वर्षातले जर तुम्ही प्रश्न काढले तर सगळे अनस्टार प्रश्न आहेत. जे प्रश्न फक्त द्यायचे आणि त्याची लेखी उत्तरं येतात, एकाही प्रश्नावरती तिथं चर्चा झाली नाही. आणि मग लोकसभेमधला खासदार हा चांगल्या पद्धतीनं काम करणारा आणि तळागाळामध्ये राबणारा असावा, म्हणून माझी उमेदवारी या जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांना महत्त्वाची आहे. जे सांगतायत की या जिल्ह्यामध्ये विकास झाला, या देशामध्ये रस्त्याच्या कामाचं एक वेगळं प्लॅन तयार केलं आहे नितीन गडकरींनी. हे काय नुसत्या सांगली जिल्ह्यात कामं चालू नाहीत, हे सांगली जिल्ह्यातच नुसते नॅशनल हायवेची कामं चालू नाही आहेत, तर अखंड देशामध्येही कामं चालू आहेत. मला खासदारांना प्रश्न विचारायचा आहे की जे देशाचे ड्रीम प्रोजेक्ट आहेत ते सोडून तुम्ही काय केलं ते सांगा. माझं आपल्या माध्यमातून आव्हान आहे, विशाल पाटील आणि संजय पाटील यांचं तुम्ही पत्रकारांनी या तरुण भारत स्टेडियमवरती कार्यक्रम लावायला पाहिजे आणि जनतेला सगळ्या तिथं बोलवायला पाहिजे आणि मी उमेदवार म्हणून मलाही तिथं बोलवायला पाहिजे. जनतेनं यांना प्रश्न विचारावेत, मलाही प्रश्न विचारावेत आणि एकदा सगळ्या लोकांच्या पुढं खासदारांची विद्यमान विशाल दादांची आणि माझी भूमिका काय आहे हे लोकांना कळायला पाहिजे. या पत्रकारांनी पुढाकार घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
बीजेपीचे काही नाराज जे नेते आहेत, बीजेपीचे जे नाराज नेते आहेत ते तुमच्या काही संपर्कात आहेत?
मी कुणाच्याही संपर्कात नाही, माझ्या संपर्कात कोणताही नेता नाही, पण माझ्या संपर्कामध्ये या जिल्ह्यातली सगळ्या नेत्यांच्या मागची जनता माझ्या संपर्कात आहे.
मुख्यमंत्री आणि तुमची मैत्री झाली चर्चा झाली असं म्हणतो तुम्ही काय?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला निरोप दिला होता, अनेक वेळा मला सांगितलं होतं की तुम्ही या. मुख्यमंत्री महोदयांच्या बाबतीमध्ये माझा वैयक्तिक कुठला विषय नाही आहे, मला कुठलं वैयक्तिक पद मिळावं म्हणून मी हे सगळं करत नाही आहे आणि काही मला पदं देण्याचा विषय आला तेव्हा मी नम्रपणे ती नाकारलेली आहे. माझी लढाई या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधातली लढाई आहे आणि हे प्रस्थापित बाप गेला का पोरगा, पोरगा गेला का नातू, हे जे गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे, हे राजकारण ही काय यांच्या जहागीरदारी नाही, हा सातबारा नव्हे. आजोबा मेला का बापाचं नाव, बाप मेला का पोराचं नाव, पोरगा मेला का नातवाचं नाव, ही काय कुठली वैयक्तिक प्रॉपर्टी नाही आहे. म्हणून सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये जे आहे ते सर्वसामान्य पोरांनी निवडणूक लढवायला पाहिजे. म्हणून हा महाराष्ट्रातला एक प्रोग्राम असेल, एकच असा मतदारसंघ असेल की तिथं सर्वसामान्य कार्यकर्ता निवडणूक लढवतोय, ना कुठला पक्ष, ना कुठला नेता, ना कुठला मोठा आधार असताना मी निवडणूक लढवत नाही, तर या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या जोरावरती निवडणूक लढवतोय. राज्यातली 5000 मुलं माझ्यासाठी निवडणूक काळामध्ये येणार आहेत. गाव टू गाव, घर टू घर जाण्याची यंत्रणा माझ्याकडे आहे. ती यंत्रणा माननीय खासदारांच्याकडे नसेल किंवा ती माननीय विशालदादांच्याकडे नसेल, त्यांच्याकडे कुठलाच मुद्दा नाही लोकांच्याकडे जायला.
पण धनशक्तीच्या विरोधात आपण टिकाव धरू शकाल का?
काय काय नाही, त्यांना माझं आव्हान आहे, त्यांच्याकडे किती पैसे असू द्या, त्या पैशाला जनता भीक घालत नाही. या जिल्ह्यातली जनता सुज्ञ आहे, ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहील. मी 12 वर्ष राजकारणामध्ये टिकलोय, मी कुणालाही 50 रुपये दिलेले नाहीत किंवा कुणालाही चहा पाजला नाही, ती माझी परिस्थिती नाही आहे. पण असं असताना सुद्धा लोकं माझ्याबरोबर आहेत. गेल्या विधानसभेला मला 47,000 मतं पडली, 3 मातबर उमेदवार असताना. म्हणजे असं काय नसतंय, लोकं पैशावरती मतदान देतात अशी काही परिस्थिती नाही. आणि मला लाखो लोकं, लाखो रुपये मदत लोकं करणार आहेत. लोकवर्गणीचं काम चालू आहे लोकांचं. उद्या उमेदवारी अर्ज भरताना जेवढ्या गाड्या लागणार आहेत त्याचं नियोजन मुंबईतल्या माझ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि असे हजारो लोक आहेत की मला मदत करणार आहेत. माझ्या अंगावरची कापडंसुद्धा ही लोकांनी शिवलेली कापडं आहेत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं मला पैशाची गरज नाही आणि लोकं माझ्याकडून पैसे मागत नाहीत.
मुख्यमंत्र्यांचा तुम्हाला विरोध नाही, मात्र भाजप तुमची उमेदवारी टाकतंय, काय नेमकं काय?
मुख्यमंत्र्यांचा विरोध नाही असं मी म्हणत नाही. जे तुम्ही मला बोलावलं मुख्यमंत्री महोदयांनी, त्या विषयावरती राज्याचा विषय होता, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला विषय होता. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी जे नियोजन केलं आहे, त्यांनी ज्या घोषणा केलेल्या आहेत की आदिवासीच्या योजना आम्ही लागू करू, तर त्या योजना करून घेण्यासाठी तुम्ही भाजपबरोबर असायला पाहिजे असं त्यांचं मत होतं. मी त्यांना नम्रपणे सांगितलं की मी भाजपबरोबर राहू शकत नाही, मी बिरोबाची शपथ माझ्या समाजाला घातलेली आहे आणि बिरोबापेक्षा मला सरकार मोठं नाही, बिरोबापेक्षा मला कुठली यंत्रणा मोठी नाही, त्यामुळं मी या गोष्टीमध्ये खोटं बोलू शकत नाही. मला उद्या कुठलंही पद दिलं तर मी तुमच्याबरोबर येऊ शकत नाही.
भाजप एवढं तुमच्यावरती
भाजपनं राजू शेट्टींच्यावर जसा दबाव टाकलाय, उमेदवारी बदलण्यासंदर्भात, तसा तुमच्यावर दबाव होता का?
माझ्यावर कुणीही दबाव टाकला तर मी दबावाला भीक घालत नाही आहे. मी कार्यकर्ता असा आहे, मी एकदा जे बोलतो तेच करतो, त्यात मागं घेत नाही. माझा बाप आमदार, खासदार, नामदार, इनामदार कोणी नाही. माझं काही यामध्ये नुकसान होणार नाही. माझ्या घरी पिठाची चक्कीसुद्धा नाही. माझी आई दुसऱ्याच्या पिठाच्या चक्कीवरनं दळण दळून आणते, त्यामुळे मला घाबरायचं कारण नाही. माझा कारखाना नाही, सुदगिरी नाही, माझं 1 रुपयाचं काम नाही. मी बदलीचं पत्र घेऊन 5 वर्ष कुणाकडे गेलेलो नाही. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेतृत्वाकडं मी चहाच्या मिंद्यात नाही, त्यामुळं मी स्पष्टपणे काम करू शकतो. मला कुणी कसला दबाव घालू शकत नाही.
भाजपच्या तुमच्या पदाचा तुम्ही राजीनामा दिलेला आहे.
अहो मी आता एवढ्या सगळ्यासमोर सांगितलं ना, पद कुठं ते फेकून दिलं ना 6 महिन्यापूर्वीच, आता कुठलं पद आलंय?
तुमचे बंधू जिल्हा परिषदेच्या सत्तेत भाजपकडून.
माझे बंधू जिल्हा परिषदमध्ये सत्तेत आहेत, अपक्ष आहेत आणि माझ्यामुळं जिल्ह्यात सत्ता आहे.
नाही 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 नाही, तुम्ही सत्ता त्यांना पाठिंबा दिला ना,
सत्ताच माझ्यामुळं आहे. हा गोपीचंद पडळकर जिल्ह्यात फिरलाय म्हणून हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले लोक आहेत.
मग तुम्ही तो पाठिंबा काढून घेणार का जिल्हा परिषदेत?
मी त्यांच्यासाठी काम केलंय. ते आता होईल ना पुढं, ते अजून रणांगण फार मोठं होणार आहे. आता तो विषय नाही आहे. जिल्ह्यामधली सगळी गणित आता बिघडणार आहेत.
नाही नाही, विषय विषय
जिल्ह्यामध्ये जो माझ्याबरोबर येईल तोच आमदार होईल. 2019ला ज्या लोकांना आमदार व्हायचं आहे,
तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला असताना सुद्धा तुम्ही पाठिंबा काढून का घेत नाही भाजपचा?
अहो माझ्या भावाकडं समाज कल्याणचं सभापती पद आहे. या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचं ते खातं आहे. या जिल्ह्यातला गोर गरीब वंचित उपेक्षित माणूस समाज कल्याणला येतो. 50-50 कोटी रुपयाचा निधी तिथं समाज कल्याणला वाटप केला आहे. आणि तुम्ही सगळे जबाबदार पत्रकार सांगली जिल्ह्यातले आहात. एकाही गरीब माणसाला चहाचा सुद्धा त्रास दिलेला नाही असं सभापती पद त्यांनी सांभाळलं आहे आणि त्यांची तिथं गरज आहे. ते सभापती पद तिथं चांगला माणूस पाहिजे. 5-5, 10-10% घेणारी माणसं तिथं होती मागं. आम्हाला कुणावर आरोप करायचा नाही, पण आमचं काम आहे की लोकांच्यासाठी काम करायचं आणि आम्ही त्याचा राजीनामा देणार नाही. आम्ही काही मागून घेतलं नाही, आम्ही जनतेतनं निवडून आलो आहे. या भारतीय जनता पार्टीच्या संजय पाटलांनी माझे सगळे सीटा पाडायसाठी प्रयत्न केला होता. ज्यांना 2 सीटा निवडून येता येत नाहीत ते आमच्या सीटा पाडायचे प्रयत्न करत होते. कोण संजय पाटील? 2 जिल्हा परिषदचे सदस्य आणि तुम्ही पहिल्या पानावर येता संजय काका बदलायला चालले. काय बदलणार आहेत? 2 जिल्हा परिषद सदस्यावरती तुम्ही काय बदलता? कोण आहेत तुमचे सदस्य या जिल्ह्यामध्ये? दुसरे सदस्य भाजपचे आहेत, ते त्यांचे नाहीत. भाजपच्या विरोधात ते काम करत होते. ते कालही भाजपबरोबर नव्हते, आजही नाहीत, उद्याही नसणार आहेत. ते भाजपशी कालही गद्दारी करत होते, आजही गद्दारी करतायत, उद्याही करणार आहेत. संजय पाटील हा एक नंबरचा गद्दार माणूस आहे. त्यामुळं आम्ही आमच्या कष्टावरती निवडून आलोय. माझ्या तालुक्यातल्या जनतेने माझ्या भावाला निवडून दिलंय, आमच्या सगळ्या सदस्यांना निवडून दिलंय. त्यामुळं सत्तेतला वाटा आमचा हक्काचा आहे, तो काही मागून घेतला नाही. मागच्या दारात आम्ही गेलो नाही जिल्हा परिषदमध्ये.
तुम्ही त्यांना गद्दार म्हणताय, बरोबर आहे, पण भाजपमधले म्हणताय की आम्ही नाराज आहे, पण आता आम्ही मिटवून घेतले आणि
हे बघा, ही त्यांची भूमिका आहे.
भारतीय जनता पार्टीतले आमदार, भारतीय जनता पार्टीतले पदाधिकारी ते नाराज आहेत का नाहीत ही त्यांचं भूमिका आहे. त्यांचं जेवण मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ झालं, त्यांचं मिटलं असं मी ऐकलंय. मला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही आणि मी कुणीतरी सांगितलं म्हणून निवडणूक लढवत नसतो. मी कोण तर सांगतंय, कोण तर फूस लावतंय, हे विषय माझ्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत. आणि मी 12 वर्ष काम करतो, मी जे काम करतो ते प्रामाणिक करतो, कामाशी प्रामाणिक राहतो, ज्या पक्षामध्ये काम करतो त्याच्याशी प्रामाणिक राहतो. त्यामुळं आता माझी भूमिका अशी आहे, माझ्याबरोबर कोणीही नसलं तरी मी निवडणूक लढवतोय आणि या लोकसभेमधनं मी खासदार म्हणून जाणार आहे, हे 100% तुम्ही लिहून ठेवा. यात कुणी काही बदल होणार नाही. मी जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांच्याकडे फिरतो, तळागाळामध्ये फिरतो आणि तुम्ही सगळे त्यांनी सर्वे घेतलेत. माझी उमेदवारी थांबा.
संजय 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 पाटलांशी वादाचं नेमकं कारण काय?
संजय पाटलांशी माझा वैयक्तिक कुठलाही वाद नाही आहे, पण संजय पाटलांचं जे धोरण आहे की ते जे कार्यकर्ते ज्यांना मदत करतात त्यांनाच ते त्रास देतात, त्यांना ते हॅरॅसमेंट करतात.
तुम्ही त्यांना काय मदत केली होती? तुमची हॅरेसमेंट त्यांनी काय केली?
संजय पाटलांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणण्यासाठी कन्व्हिन्स करणारा हा गोपीचंद पडळकर पहिला कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचं त्यांना कोणी भेटलं नव्हतं. 14 मार्च 2014ला गणपती मंदिराच्या समोर वक्रतुंड कॅम्प्युटर नावाचं ठिकाण आहे, तिथं मी त्यांना विनंती केली. त्यांनी सांगितलं की 8 तारखेला उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मी शिवसेनेत प्रवेश करतोय. माझी त्यांच्याविषयी भावना चांगली होती की RR पाटलांसारख्या एका मातबर नेत्यांच्या विरोधात लढतायत. मी त्यांना समजावून सांगितलं, विनंती केलं की भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही खासदार होताय, तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करा, त्यांना तुम्ही विचारा. आणि ते भाजपमध्ये आले, त्यांच्याबरोबर मी खांद्याला खांदा लावून या जिल्ह्यामध्ये फिरलो, मी टोकाचा प्रचार केला. माझ्यावरती 2-3 केसेस झाल्या त्या काळातसुद्धा, तरीसुद्धा मी त्यांची साथ सोडली नाही. पण माझ्या कार्यकर्त्यांच्यावरती 307 दाखल करा, माझ्या कार्यकर्त्यांच्यावरती दबाव आणा, माझं कुठलं इलेक्शन लागलं विरोध पार्टीला मदत करा, असले सगळे उद्योग त्यांनी केले. त्यामुळं मी खपवून घेणारा कार्यकर्ता नाही. बाकी कोण खपवून घेत असेल, मला खपवून घ्यायची गरज नाही. मी आरेला कार्य म्हणतो, आवो म्हटलं का कावो म्हटलं का आवो म्हणतो. त्यामुळं माझं आणि त्यांचं तात्विक विषय आहे, वैयक्तिक त्यांचा आणि माझा बांधावरनं विषय नाही.
तुमची लढाई ही भाजपच्या विरोधात पेक्षा संजय काकांच्या विरोधात.
नाही नाही नाही, इथं तर भाजपच आहे ना. संजय काका म्हणजे कोण?
मग संजय काका काही
संजय काका मागं कोण आहे आता जिल्ह्यामध्ये? कमळ काढलं तर कोणच नाही.
आता विशाल पाटील पण उभे आहेत.
विशाल पाटील हा विषय आता तुम्हाला कळलं ना, तुम्ही जिल्ह्यामध्ये आता तो काळ गेला. दादांचं नाव सांगून मतं मागायचा काळ गेलेला आहे. दादांच्या नावावरती आता जोगवा मागायची ती परिस्थिती राहिलेली नाही. विशाल पाटील हे वसंतदादाचे रक्ताचे वारस असतील, गोपीचंद पडळकर हा त्यांच्या विचाराचा वारस आहे जिल्ह्यामध्ये. त्यांना जे काम करायचं आहे ते आम्ही करतोय, त्यामुळं असा विषय राहिला नाही. विशालदादा काय माझे शत्रू नाहीत, पण तुमचं काम काय आहे? तुम्ही जिल्ह्यामध्ये कुठल्या गावात गेलाय 5 वर्षामध्ये, कुठं तुम्ही फिरलाय, असं काय नाही ना.
तुम्ही इथं कारखान्यावरती बसणार आणि जिल्ह्याचं गणित मांडणार. दादांना हे अपेक्षित होतं का? कारखाना बंद पडला, तुम्ही बँका बंद पडल्या, सगळं बंद पडलं. मग दादांचा विचार, दादांचा विचार. मला विशाल दादांना आव्हान करायचं आहे, तुम्ही एक 10 मिनिटं दादांचा विचार काय या जिल्ह्यातल्या लोकांना कळू द्या. दादांचा विचार नेमका काय आहे? माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की दादांच्या विचाराची माणसं, म्हणजे दादांचा विचार काय होता तो जिल्ह्याला कळू द्या. पत्रकार परिषदेमध्ये घेऊन त्यांनी सांगावा, त्याची पानाच्या पानं छापून यायला पाहिजे. आणि दादांचा जो विचार आहे त्या विचाराशी तुमची कृती आहे का? जर तुमची कृती त्या विचाराची असेल तर लोक तुमच्याबरोबर राहतील. तुमच्या कृती जर नसेल तर तुमच्याबरोबर कोण राहणार नाही आहे. तालुक्यात तालुक्यातली डिपॉझिट त्यांची जप्त झालेली असतील, ही परिस्थिती मी आज सांगतो, वस्तुस्थिती आहे. मी त्यांच्यावरती काय टीकात्मक बोलत नाही, पण या जिल्ह्यामध्ये मोकळा माणूस पाहिजे खासदार. कारखाना आहे, सुतगिरणी आहे, बँक आहे, धंदा तुम्ही करत बसणार, लोकांना कोण भेटणार? मी मोकळा आहे, माझं किराणाचं दुकानसुद्धा नाही. मी कुठेही बोलावं तर लोकांसाठी सहज उपलब्ध होऊ शकतो. आणि लोकसभेचा लोकप्रतिनिधी हा असा मोकळा पाहिजे की सहज लोकांना कुठेही उपलब्ध होणारा. ही सगळी मोठे यांचे व्यवसाय आहेत, कारखाने आहेत, सुतगिरणी आहेत, ह्याच्या दारात जाऊन बसलो कर्ज मिळवायचं आहे, त्याच्या तिथं बसलो ह्याचं अनुदान मिळवायचं आहे, त्याचा, ह्यात ही लोकं गुरफटून जातात. म्हणून माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता लोकांना मोकळा ढोकळा काही नाही माझ्या मागं. त्यामुळं मी निश्चितपणे लोकांची उमेदवारी आहे, माझी एकट्याची उमेदवारी नाही.
तुमच्या बंधूप्रमाणे तुम्हाला भाजपनं किंवा दुसऱ्या कुठल्या पक्षानं समाजसेवेची संधी दिली तर तुम्ही स्वीकारणार?
अहो आता मी ती सांगू शकत नाही. मी अशा अनेक संध्या डावललेल्या आहेत. लोक काहीतरी सांगत असतील, मी तशी संधी अशी कोणीतरी दिलेली संधी मला नको आहे. मी जनतेत जाईल तेव्हा मला लोक देतील संधी, मला काय अशा संधीची गरज नाही. आणि माझा भाऊ आलाय तो निवडून आलाय म्हणून संधी मिळालेली आहे. मागच्या दारातनं आम्हाला संधी नको आहे. मला महामंडळ 2 वर्षापूर्वी देतो म्हटले होते, द्यायला मला बोलवलं होतं, मी ते नम्रपणे नाकारलं आहे. पंढरपूर देवस्थानवरती मला बोलवलं होतं, तेही नम्रपणे नाकारलं आहे. माननीय शिवाजीराव देशमुख साहेबांची जी विधान परिषद आहे ती 23 तारखेच्या आत भरायची आहे, ती मला देऊ केलेली मी नम्रपणे नाकारलेली आहे. मला आमदारकी नको आहे, मला लोकं पाहिजेत आणि या जिल्ह्यातल्या जनतेबरोबर मी आहे म्हणून मी ही निवडणूक लढवतो आहे. अशा कुठल्या आमिषाला मी बळी पडत नाही आहे. दिनांक 3 एप्रिलला सकाळी 11 वाजता सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी सांगली लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करतोय. मी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करणार आहे. जिल्ह्यातील तमाम जनतेनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहावं असं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना निवेदन करतोय. या जिल्ह्याला जी लढाई पाहिजे होती ती लढाई आज चालू झालेली आहे. प्रस्थापित घराण्यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्य लोकांना मतदान करण्याची भावना आहे. प्रस्थापित घराण्याला वैतागलेली ही सगळी व्यवस्था आहे. त्यामुळं या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचा मला प्रचंड पाठिंबा आहे. या घराण्यांच्या विरोधामध्ये ज्यांनी लोकशाहीचा वापर स्वतःची घरं भरण्यासाठी, जे इंग्रजांनाही जमलं नसेल जे मोगलांना जमलं नसेल, जे निजामशाहीला जमलं नसेल, ते या राज्यामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून एक 200 घराण्यांनी केलं, त्यातली 2 घराणी आता पुढे येत आहेत आणि जिल्ह्यातल्या लोकांना जी अपेक्षित लढाई आहे ती लढाईचा आजपासून रंग चालू होतोय. त्यामुळं निश्चितपणे या प्रस्थापित व्यवस्थेला पराभूत करून मी लोकसभेमध्ये लोकांच्या पाठिंब्यावरती जाणार आहे. या निवडणुकीत राज्यात आणि देशात ही एकच अपक्ष अशी निवडणूक असेल, अशी निवडणूक कुठेही होणार नाही. माझ्याबरोबर कुठलाही पक्ष नसताना, माझ्याबरोबर कुठलाही नेता नसताना, माझ्याबरोबर कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना मी जनतेच्या जोरावरती निवडणूक लढवतोय. त्यामुळं लाखोच्या संख्येनं लोकांनी माझा अर्ज भरण्यासाठी बुधवारी 3 तारखेला यावं असं आपल्या माध्यमातून आवाहन करतोय. आणि जे विद्यमान खासदार आहेत त्यांना मी आवाहन करतोय, आता तुमची सगळी ताकद तुम्ही पणाला लावा. जे तुम्ही पैसे कृष्णा खोरेमधनं खाल्लेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या मागं पुढं दिवस रात्र फिरून जे टक्केवारी गोळा केलेली आहे ती सगळी टक्केवारी आता बाहेर काढा. 2 कारखाने खाल्लेले आहेत ते पैसे बाहेर काढा. आता तुम्हाला मोकळा करण्यासाठी मी इथं निवडणूक रिंगणामध्ये आलो आहे. त्यांचं मला आव्हान होतं की तुम्ही निवडणुकीमध्ये लढवा. आपण त्यांना आतनं वाटत होतं की मी गप बसेन, मला कोणतरी समजावून सांगेन आणि मी माघार घेईन, अशी परिस्थिती होत नाही. त्यामुळं या जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवलं आहे की या सगळ्या गुंडांचा, मस्तवालपणांचा, दादागिरी करणाऱ्यांचा, लोकांशी नीट न बोलणाऱ्यांचा, अधिकाऱ्यांची माय बहीण काढणारा, पोलिसांच्या वरती हात उचलणाऱ्या लोकांना, कलेक्टर SP काय घरचे जनावर राखणारी गडी असल्यासारखी ज्यांची भावना असते, अरे SP आणि कलेक्टर कोण असतात? जे 17-17 18-18 वर्ष पोरं रात्रंदिवस राबून त्या क्षेत्रामध्ये जातात आणि त्यांना कुठला तर राजकीय पुढारी येऊन बोलतो की तुम्ही हे काम करायला पाहिजे, ते काम करायला पाहिजे, नाहीतर तुमची बदली करतो, अमकं करतो. हा गोपीचंद पडळकर या जिल्ह्यातल्या शिपायाला सुद्धा कधी अरे तुरे बोलला नाही. त्यामुळं या जिल्ह्यातली सगळी लोकं माझ्या बरोबर आहेत. जे प्रशासनातल्या लोकांना हॅरेसमेंट करतात, जे या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना हॅरेसमेंट करतात, त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढतोय. संजय पाटील आणि माझं वैयक्तिक काहीच भांडण नाही, त्यांचा माझा बांधाला बांध नाही, पण माझी आणि त्यांची वैचारिक लढाई आहे आणि ही जर मी लढाई नाही लढलो तर मला काळसुद्धा माफ करणार नाही. प्रत्येकाने यायचं आणि ॲडजस्ट व्हायचं, प्रत्येकाने यायचं आणि पाया पडायचं, हा धंदा गोपीचंद पडळकर करणार नाही. जर मी सुद्धा त्यांच्या पायात मला जाता आलं असतं, मला सुद्धा भाजपकडे जाऊन पद घेता आलं असतं, पण या जिल्ह्यातल्या जनतेनं मला माफ केलं नसतं. म्हणून फक्त आणि फक्त जिल्ह्यातल्या जनतेसाठी मी निवडणूक लढवतोय आणि मला ठामपणे विश्वास आहे. त्याने आता किती ताकद लावा, सभे मोर्चे मेळावे लावा, जिथं तुम्ही सभा घ्याल तिथं गोपीचंद पडळकरची सभा असेल. माझा शब्द आहे तुम्हाला, तुम्ही ताकदीनं लावा, जिथं जिथं तुमचा कार्यक्रम आहे. आणि चॅलेंज देऊन सांगायचं त्यांनी मला, गोपीचंद इथं माझी सभा आहे, ही मी ताकद लावतोय, हे सगळे वरनं पैसे आले, सगळे गाड्याला पैसे द्या, मी फुकट सभा घेतो. तिथं लोक माझ्याबरोबर आहेत, लोकांनी वर्गणी काढायला चालू केलं आहे. एक नोट आणि एक होट या तत्वावरती मी निवडणूक लढवणार आहे. मी कुणाला गाडी देऊ शकत नाही, मी कुणाला घोडं देऊ शकत नाही, मी कुणाला 50 रुपये सुद्धा देऊ शकत नाही. पण या राज्यामधला इतिहास घडलेला असेल, जे आज सगळं चाललंय ना, सगळा बाजार राज्यामध्ये, हे पोरं उठते तिकडे जाते, ती पोरं उठते तिकडे जाते. अरे प्रामाणिक कार्यकर्त्यांना जायचं कुठं?
भारतीय जनता पार्टीच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना काय करायचं? तुमचे बॅनर लावायचे नुसते? काय करणार तो कार्यकर्ता? कोण तर उठतो आणि तिथं येऊन पहिल्या नंबरच्या खुर्चीवरती बसतो, तिथल्या कार्यकर्त्यांना काय करायचं? जर या जिल्ह्यातल्या आमदारांची ही अवस्था असेल तर तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्याची काय अवस्था असेल? या जिल्ह्यातल्या आमदारांचा किती वेळा अपमान केलेला तुम्ही बघितला. भारतीय जनता पार्टीचं एकही काम न करणारा माणूस तो भारतीय जनता पार्टीचं कमळ घेऊन लोकांच्या समोर येतो. अरे कमळ तुम्ही बदनाम केलं या लोकांनी, आणि मग अशा लोकांच्या विरोधामध्ये लढणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं काम आहे. आणि जिल्ह्यातला सगळा बहुजन समाज, मराठा समाजाची पोरंसुद्धा माझ्याबरोबर आहेत, ते आता माझ्या विरोधात काहीतरी करायला लागलेत, लेख लिहायला लागलेत. गोपीचंद मराठा समाजाच्या विरोधातला आहे. अरे 2013ला मी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मोर्चा काढला आहे. आज मला तर कोणतर म्हटलं की तुमच्या आवाजाच्या क्लिप बनवायचं चालू आहे, मी विरोधामध्ये बोलतो म्हणून. आता तुम्ही काही षडयंत्र करा, लोक काही आला भीक घालणार नाहीत, लोकांना माहीत आहे सगळ्या. त्यामुळं तासगाव तालुक्यामध्ये सुद्धा माझ्याबरोबर कुठलाही नेता नसताना मी तिथं लीड जाणार आहे, हे वास्तव आहे. मला लोक भेटतात, मी रोज लोकांशी बोलतो, रोज भेटतात, माझ्या घरी येतात लोक उमेदवारी करा म्हणून. लोकांना वाटलं की मी नुसती पेपरला बातमी आली की मुख्यमंत्री महोदयांनी मला बोलावलंय, तर मला हजारो फोन येतात की तुम्ही तिकडं जाऊ नका. आणि आज ह्यांना तिकीट मिळाले, ह्यांना 4 माणसं मागं नाहीत फटाकड्या उडवायला. 14 लोकांनी माळ लावली, भाजपचं तिकीट मिळालं म्हणून 14 लोकांनी माळ लावली तासगावमध्ये. हा तुमचा जल्लोष. आम्ही काम करत होतो 2014ला म्हणून तुमची लायकी वाढली होती. तुमची लायकी काय आहे? आता जनता दाखवल तुमची लायकी. मी बिना पक्षाचा उभा आहे, हे गोपीचंद पडळकरचं धाडस आहे. आज तुमची राज्यात आणि देशात सत्ता आहे आणि मग तुम्ही धाडस करणं गैर काय? मग का तुमच्या तोंडात राळं वाढलेत? का तुम्ही आमदारांच्या पाया पडताय? तुम्ही स्वाभिमानी होता, तुम्ही फार मोठे होता, मग आमदारांच्या पायात पडायची तुमच्यावर काय वेळ आल्या? फक्त आणि फक्त गोपीचंद पडळकरमुळं तुम्ही सुधीर गाडगिळांच्या दारात 2 तास बसला, तुम्ही सुरेशभाऊ खाडेंसारख्या आमदारांच्या दारात 2 तास बसला, नाहीतर तुम्ही तिथं स्टेजवरनं सुरेशभाऊ खाडेंना धमकी देता, कोण ते मागासवर्गीय आहेत म्हणून. शिवाजीराव नाईकांचं मंत्रिपद घालवलं का? मराठाचा नेता आहे तो, जर पालकमंत्री झाला तर मला डिमांड डाऊन होईल. हे सगळे जे विषय आहेत ते जिल्ह्याला मागं नेणारे विषय आहेत, जिल्ह्याचा अपमान करणारे विषय आहेत. 3-3 4-4 मंत्री या राज्यामध्ये असणारा जिल्हा आज एकही मंत्री जिल्ह्यामध्ये नाही, याचं कारण फक्त आणि फक्त संजय पाटील आहे. हा कधी कुणाच्या कानात जाऊन काय सांगल सांगता येत नाही, म्हणून जिल्ह्याचं प्रचंड नुकसान झालं. बाजूच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 6 महामंडळं बघा, 3-3 मंत्रीपद चंद्रकांत दादाकडं, आणि ह्या जिल्ह्यामध्ये एक उपाध्यक्ष, कृष्णा खोरेचं उपाध्यक्ष, हे काय संविधानिक पद आहे का? उपसरपंच हे काय संविधानिक पद असतं का? उपसभापती, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष, राज्याचा उपमुख्यमंत्री हे संविधानिक पद नसतं. एका उपाध्यक्षासाठी तुम्ही या जिल्ह्यातल्या किती लोकांचं नुकसान केलंय. आणि माझं काय नाही, मी कधीच त्यांच्याकडे जात नव्हतो. लोक म्हणते ह्यांना काय देते, अरे ह्याच्याकडे काय द्यायला, हा भिकारी माणूस हा काय देणार आहे मला? ही वस्तू.
वस्तुस्थिती आहे, हे जिल्ह्याला सगळ्या कळू द्या ना. माझा राग आहे तुम्ही सुरेश खाडेंचं मंत्रिपद घालवला, माझा राग आहे शिवाजीराव नाईकांचं मंत्रिपद घालवला, माझा राग आहे इथल्या अनेकांच्या तुम्ही विधान परिषदा घालवल्या. ती लोकं तिथं काम केलं असतं, जिल्ह्यासाठी राबले असते, जिल्ह्याला पालकमंत्री मिळाला असता, त्यांना ध्वजारोहण केला असता. बाहेरच्या जिल्ह्यातले सदाभाऊ खोत पालकमंत्री होते, विरोध का रे बाबा, तो मराठा नाही का, तो मराठा नव्हता का, त्यांना का विरोध केला? ते पालकमंत्री होत होते, नाही सुभाष देशमुख पाहिजे. कोण रे सुभाष देशमुख? तोंड बघितलं तर माणसाचं महिनाभर काम होत नाही त्या सुभाष देशमुखाचं, आणि त्याला तुम्ही या जिल्ह्याचा पालकमंत्री करता. किती भ्रष्टाचार आहे त्यांच्या नावावरती. आणि मग तुम्ही जिल्ह्याला काय दिलं याचा सगळा हिशोब तुम्ही आता या निवडणुकीमध्ये द्यावा, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. आता निवडणुकीबद्दल कुठल्या शंका कुशंका मनामध्ये ठेवू नका. ही निवडणूक अपक्ष मी लढवतोय आणि बुधवारी 3 तारखेला तुम्ही ताकदीनं या, सांगलीमध्ये या. आज माणसं नाहीत तुमच्याबरोबर, 3000 माणसं तुम्ही गोळा करू शकत नाही. काय झालं तुमचं? तुमची लय लोकॅलिटी आहे, 2-2 लाख लोक येत होती, कुठे गेली सगळी लोकं? कोण सुद्धा येणार नाही आता माणसं, कारण तुमचं काम 5 वर्षामध्ये बघितलं, ते प्रत्येक काम हे जो मदत करतो त्याच्यावरतीच पाय टाकायचा, ह्या पद्धतीचं काम तुमचं आहे. त्यामुळे या जिल्ह्यातला कोणी माणूस यांच्याबरोबर नाही. आणि आता ही निवडणूक अति महत्त्वाची निवडणूक आहे, या राज्यामध्ये मेसेज देणारी निवडणूक आहे. गोरगरिबाची पोरं निवडणूक लढवायला परत तयार होणार नाहीत. गोपीचंद पडळकरला तुम्ही निवडून द्या, या राज्यातलं राजकारणाचं गणित बदलवू शकतो, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Vruttdarshan News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.